नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे मनपा प्रभाग क्रमांक 1 मध्ये आज राष्ट्रवादी अजित पवार पक्ष व शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळेस राष्ट्रवादीचे नेते श्याम सनेर, सुनील नेरकर, शरद पाटील, उमेदवार योगिता उर्फ सुचिता सचिन दीक्षित, चंद्रशेखर रोहिदास दुसाने, योगेश गोकुळ पाटील यांच्यासह शेकडो समर्थक उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची सुरुवात प्रभाग क्रमांक 1 पासूनच झाली आहे. पहिला प्रवेश आमचे आदरणीय दीक्षित साहेब आणि शेखर भाऊ यांचा राष्ट्रवादीत झाला आणि राष्ट्रवादीने विजयाचं शंख वाजवलं. मित्रांनो, प्रभाग क्रमांक 1 यामधून आमचा भाचा योगेश असेल, दीक्षितताई असतील आणि आपल्या सर्वांचे लाडके शेखर भाऊ असतील, हे तिघंजण बहुमताने निवडून येणार आहे, त्यात काही शंका नाही. पण युद्ध सोपं नाही आहे. हे युद्ध धनविरुद्ध जन आहे. आपल्याकडे अनेक पैशांचे लोभ, दादागिरी दाखवली जाईल, पण आपल्याला सर्वांना उत्तर मतातनं द्यायचं आहे. तर मला असं वाटतं की मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी 25 लोकांचं मतदान करून घेतलं सकाळी 10 वाजेच्या आत, तर आपल्याला 12 वाजेपर्यंत आपल्या विजयाची घंटा वाजलेली असेल, त्यात काही शंका नसेल. मतदान करत असताना आपल्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने 25 घरांची जबाबदारी घ्यावी, सकाळी लवकरात लवकर मतदान करून घ्यावं. कुठल्याही प्रकारे अंडरकरंट ह्या शहरामध्ये आहे. एक घोषणा आहे, या गुंडांचं करायचं काय, तर तुम्ही म्हणायचं खाली डोकं वरती पाय. या गुंडांचं करायचं काय, या गुंडांचं करायचं काय?
धुळे शहरातला प्रभाग क्रमांक 1 मध्ये जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना युतीचे उमेदवार योगेश दादा पाटील, दीक्षितताई, शेखरभाऊ दुसाने या तीनही उमेदवारांना आपण 15 जानेवारी रोजी घड्याळ या निशाणीवर मतदान करावं, मी या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करतो. संपूर्ण धुळे शहरामध्ये लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि धुळे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी दहशत पसरवण्याचं काम सुरू आहे, त्या दहशतीच्या विरोधामध्ये सामान्य जनता धुळे शहरामध्ये पेटून उठलेली आहे आणि आज ही जी अथांग गर्दी आहे, ही गर्दी या वार्डामधला निकाल या ठिकाणी सांगते. साक्षीदार होत आहेत आपण सगळेजण की या शहरामधली दहशत संपवण्यासाठी सर्व मंडळी धुळे शहराची एकवटलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की एक नंबर प्रभाग हा राष्ट्रवादी आणि शिवसेना आघाडीच्या तीनही उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे.
जनता पार्टीने जो धुमाकूळ घातला धुळे शहरामध्ये आणि नगावबारी परिसरामध्ये जे कामाचं स्वरूप पाहिजे होतं त्या पद्धतीने कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही आणि गुंडगर्दी, झुंडशाही, दडपशाही हे सगळे धुळे शहरातल्या नागरिकांनी अनुभवलेलं आहे की घरात घुसून घुसून माता भगिनींना बळजबरीने पैशाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, शक्तीच्या जोरावरती माघारी घ्यायला लावलेले आहे. आमचे तिघी उमेदवार कुठलेही दोन नंबरचे धंदेवाले नाही. आता एकदम गरीब रिक्षावाला सचिन दीक्षित कॉन्ट्रॅक्टर, सरळ मितभाषी मुलगा आणि योगेश पाटील शेतकरी. 100%, 1001% मी ग्वाही देतो की तिघी उमेदवार प्रचंड मताधिक्यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये विजय होतील आणि लोकांच्या ज्या पण समस्या असतील त्याचं निराकरण केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.